परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 39. श्री शंकर पंडित सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव शंकर पंडितास आशीर्वाद.
1. असल्या ठिकाणी अथवा धाब्याच्या मारुतीच्या देवळात जिथे अनुकूल वाटेल तिथे बसावयास हरकत नाही. धाब्याच्या मारुतीची स्थापना प्रत्यक्ष Samartha आंनी केली आहे. तिथे खूप एकांत लाभतो आणि बंदिस्तही आहे. तिथे अनुकूल झाल्यास उत्तमच. प्रदक्षिणेस कसेही जावे लागते. तिथे वेळ असल्याप्रमाणे बसून नंतर तशीच प्रदक्षिणा पूर्ण केली म्हणजे झाले. 2. शरीर प्रकृतीस जपून वाटेल तसे वाटेल तितके सेवाकार्य करण्यास हरकत नाही. हे एक धोरण सांभाळले म्हणजे झाले. प्रकृतीस मानवले तर कोणत्याही सेवेस माझी ना नाही. प्रदक्षिणादी सेवा कर. 3. मुक्त ओ उघडून दातांच्या रंध्रांवाटे वायू आत घ्यावयाचा. सोडताना अति सावकाश सोडावा. एकदम नाकावाटे बाहेर पडल्यास छातीत दुखू लागते. जितका सावकाश घेऊन वायू सावकाश सोडणे सहज शक्य होईल तितका तसा अभ्यास करावा. घेताना जितका सावकाश घेतोस त्याच्याहून दुप्पट सावकाश वायू बाहेर सोडण्यात यावा. श्वास घेताना सो आणि सोडताना अहम असा साहजिकच उच्चार होतो. 4. नारायणास सांगून ठेवले आहे. असल्यास रात्री घेऊन जात जा, तो देत जाईल. मंडळात असतील तर कुलकर्णी बुवांना सांगून ठेवल्यास ते देत जातील. केळी खाण्यास मी कळविले आहे असे सांग. केळी खाण्यास मी कळविले आहे असे कळव. पण पावसाळ्यांपर्यंत केळी थंड पडतील. तुझे प्रकृतीचे मान पाहून योग्य तसे कर. 5. लिहून कळविलेली सर्वच विचारसरणी योग्य आहे. 6. कुलकर्ण्यांना सांग, पांघरावयास धाबळी देतील. 7. आदी अंती ब्रह्म निर्गुण, तेची शाश्वताची खूण, येर पंचभौतिक जाण, अशाश्वत श्रीराम.
आधी ब्रह्म निरोपिले, तेची सकळांमध्ये व्यापिले, सकळ अवघेची नासिले, उरले ते केवळ ब्रह्म श्रीराम. देवपद आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण, समाधान बाणे श्रीराम. याची जन्मे येणेची काळे, संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे, स्वरूपाकारे श्रीराम. ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम, धरूची नको श्रीराम. इति श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.